वरळीत झालेल्या हिट अँड रन प्रकरणात शिवसेना शिंदे गटाचं कनेक्शन देखील आता समोर आलंय. त्यामुळे आता या हिट अँड रनमध्ये राजकारण देखील सुरू झालेलं आहे. मात्र खऱ्या आरोपीला गजाआड कधी करणार, त्याच्यावर कधी कारवाई करणार असा संतप्त सवाल सर्वसामान्यांनी केलाय. वरळीत hit and run, Shiv Sena उपनेता ताब्यात. शिंदेंच्या शिवसेना उपनेत्याचा मुलगा आरोपी. गाडीवरचा शिवसेना स्टिकर मिटवण्याचाही प्रयत्न. मोठ्या बापाच्या पोराचा प्रताप पुन्हा मुंबईतही पाहायला मिळालाय. पुण्यात ज्या प्रकारे हिट अँड रनमध्ये दोघांना प्राण गमवावे लागले, त्याचप्रमाणे वरळीत हिट अँड रनमध्ये एका महिलेला जीव गमवावा लागलाय. वरळीतल्या हिट अँड रनचं शिंदेंच्या शिवसेनेचं कनेक्शन समोर आलंय. आरोपी Mihir Shah चे वडील शिवसेनेचे पालघरचे उपनेता आहेत. या बीएमडब्ल्यू कारवरचा पक्षाचा स्टिकर हटवल्याचा आरोपही मृत महिलेच्या पतीनं केलाय.
माझी बायको परत येणार आहे का सांगा तुम्ही, सांगा. आज ती आज ती मोठी लोक आहे, त्या मोठ्या लोकां मोठ्या लोकांच्या पाठीमागे सगळी दुनिया आहे. सांगा, गरिबांकडे कोण आहे सांगा. हा, आता तुम्ही सांगा, त्यांनी त्याचे स्टिकर खोललं पक्षाचं, बघा जाऊन तिकडे. आणि ते काच बघा, त्या काचेला तुम्ही परमिशन देता.
वेळीच ब्रेक मारला असता तर त्या महिलेचा जीव वाचला असता. चालकानं पळून जाण्याच्या नादात महिलेला फरफटत नेलं. या प्रकरणात तीनशे दोनचा गुन्हा लावला पाहिजे अशी मागणी मनसेच्या संदीप देशपांडे यांनी केली आहे.
कुठलंही पॉलिटिकल कनेक्शन असेल तरी मला वाटत नाही कोणालाही स्पेअर केलं जाईल आणि आम्ही कोणालाही स्पेअर करायला देणार नाही. कुठलंही पॉलिटिकल कनेक्शन असेल तरी जो आरोपी आहे त्याच्यावर कडकात कडक कारवाई झाली पाहिजे. या असल्या गुन्ह्यांना कुठेही मला असं वाटतं सिंपती देता येणार नाही, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि पीडितांना न्याय मिळाला पाहिजे.
Worli hit and run प्रकरणी आरोपीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे.
गाडी चालवण्याची जी पद्धत आहे ती बिघडत चाललेली आहे. मग रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, सिग्नल तोडणं असेल, एकंदर वातावरण असं झालं की फिजिकल प्रेझेन्स कुठेतरी आपल्याला कायद्याचा दिसला पाहिजे आणि हा कायद्याचा दबाव असला तरच हे सगळं आटोक्यात येईल. मला कुठच्याही पक्षाचं असलं तरी मी तरी आत्ता ते राजकीय करणार नाही, लगेच राजकीय रंग यायला मी देणार नाही. या भारताचा नागरिक म्हणून माझी ही मागणी राहील की कडक शिक्षा झालीच पाहिजे आणि जो गाडी चालवत होता त्याच्यावर शिक्षा झाली पाहिजे. सगळे एव्हिडन्स आहेत, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आत्ता राष्ट्रीय राजकीय हस्तक्षेप नको याच्यात, ही सगळ्यांची अपेक्षा आहे.
ज्या बीएमडब्ल्यू कारनं महिलेला चिरडलं ती गाडी शिवसेनेचे उपनेते Rajesh शहांची आहे. त्यांचा चोवीस वर्षांचा मुलगा मुख्य आरोपी आहे. मात्र कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही, दोषींना शिक्षा होणारच असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले.
ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही, वेगळा नियम नाही.
जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल. परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे आहे.
Worli hit and run प्रकरणी शिवसेना शिंदे गटातील उपनेते Rajesh Shah यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मात्र त्यांचा मुलगा फरार आहे.
Mumbai पोलिसांनी बीएमडब्ल्यू कार चालवणाऱ्या त्या मुलावर आणि त्याच्यासोबत असलेल्या ड्रायव्हरवर या दोघांवरतीही गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र आरोपीला कठोरात कठोर शिक्षा होऊन नाखवा दाम्पत्याला न्याय कधी मिळणार हाच प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. मनोज कुलकर्णीसह सीमा आढे, zee 24 taas, Mumbai.
Zee चोवीस तास.